आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक बनवूया आणि लहान मोठे सगळ्यांच्याच आवडीचे इथे हे उकडीचे मोदक एकदम सोप्या पद्धतीने आपण तयार केलेले आहेत. नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोपी पद्धत वापरून इथे उकडीचे मोदक तयार केलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा. तर गॅसवरती इथे मी ठेवून घेतली कढई. याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला एक मोठा चमचा खसखस भाजून घ्यायची. खसखस घातल्यानंतर उकडीच्या मोदकमध्ये जे आपण सारण भरतो ना, ते सारण खूप चवदार आणि टेस्टी बनतं. त्याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये खसखस घालून घ्यायची. तर एक मोठा चमचा भरून इथे मी खसखस छान अशी भाजून घेते. आता गॅस कमी ठेवायचा, खूप जास्त लालसर करायची नाही. आता खसखस छान अशी भाजली की आपण एक भांड्यामध्ये काढून घेऊ. खसखस एक भांड्यामध्ये काढून घेतली. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालून घ्यायचे. तूप घालून घेतलं, गॅस कमी ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ओल्या खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे. तर 4 कप इथे आपण ओल्या खोबऱ्याचा किस घेणार आहोत. मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये गूळसुद्धा प्रमाणामध्ये घालता येतो. तर 4 कप इथे ओल्या खोबऱ्याचा किस मी मोजून घेतलेला आहे बघा. आता हे आपल्याला 2 मिनटं तुपावरती छान असं परतवून घ्यायचं आहे. उकडीचे मोदक कोणाला आवडत नाही असं तर काही कोणी सापडणार नाही, सगळ्यांना हे उकडीचे मोदक आवडतात. त्याच्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने आणि सोपी पद्धत वापरून इथे हे उकडीचे मोदक मी तयार केलेले आहेत. तर आता आपण 4 कप ओल्या खोबऱ्याचा किस घेतला होता, त्याच्यासाठी आपण इथे 2 कप मोजून गूळ घेतलेला आहे. गूळ मी बारीक चिरून घेतला आहे, म्हणजे पटकन विरघळतो, जास्त वेळ लागत नाही, सारण सुद्धा आपला अजिबात कडक होत नाही.
आणि
तर बघा आता सतत असं हलवत राहूया आणि छान असं एकत्र करून घेऊया. तर हे सारण बनवायला आपल्याला एक 6 ते 7 मिनटं लागतात. खूप छान असं स्वादिष्ट हे सारण तयार होतं. उकडीच्या मोदकामध्ये भरण्यासाठी अशा पद्धतीचं सारण तयार करून घेतलं की पटकन आपण उकडीचे मोदक करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा आता अशा पद्धतीने गुळाचं जे पाणी झालं होतं ते छान असं इथे कमी झालेलं आहे. आपण सतत मिक्स करून घेतलं. खूप जास्त वेळ आपल्याला हे सारण शिजवायचं नाही, ते कडक होऊ शकतं. अशा पद्धतीने आपण एकत्र करून घेतलं. आता मी शेवटला गॅस इथे फुल करून घेतला. याच्यामध्ये जे थोडंफार गुळाचं पाणी आहे ना ते कमी होईल. फुल गॅसवरती आपण एक 2 मिनटं हे सारण असं परतवून घेऊया, सतत हलवत राहूया. बघा अशा पद्धतीने सारण आपलं इथे सुकं झालेलं आहे. जास्त सुकं पण करायचं नाही, अगदी कोरडं कोरडं होतं. आता याच्यामध्ये आपण भाजून घेतलेली खसखस घालून घेऊया आणि स्वादासाठी आपण याच्यामध्ये विलायची पावडर घालून घेऊया. तर पाव चमचा इथे मी वेलची पूड घेतली, ती घालून घेतली. आता हे छान असं एकत्र करून घ्यायचे. सारण आपलं इथे तयार झालेलं आहे, अजिबात जास्त ओलसर नाही. गॅस बंद करूया. दुसऱ्या भांड्यामध्ये हे सारण काढून घेऊ. आता मी तीच कढई स्वच्छ करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पिठाची उकड काढून घ्यायची. तर आता याच्यामध्ये मी 4 कप पाणी घालून घेते. 4 कप आपण पाणी मोजून घालून घेतलं. याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेऊ.
आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये आपण लगेच मीठसुद्धा घालून घेऊ. मीठ घालून घेतलं, तूपसुद्धा घालून घेतलं. आता हे तळापासून पाणी आपल्याला एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. तर बघा आता इथे मी 4 कप तांदळाची पिठी घेतलेली आहे, त्याच्यासाठी 4 कप इथे मी पाणी घेतलंय. तुम्ही 2 कप पाणी आणि 2 कप दूधसुद्धा घेऊ शकता. आता पाण्याला छान अशी इथे उकळी आलेली आहे, बघू शकता. चांगली अशी दणदणीत उकळी काढून घ्यायची आणि नंतरच याच्यामध्ये आपल्याला पिठी घालून घ्यायची. आता एक हाताने पिठी घालून घ्यायची आणि एक हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं पटकन. संपूर्ण पिठी आपण पाण्यामध्ये घालून घेतली. गॅस इथे मी अगदी कमी केलेला आहे. आता छान असं हे पटकन आपल्याला पाण्यामध्ये ही पिठी जी आहे ती एकत्र करून घ्यायची. तर आता पिठी आपण चांगली एकत्र करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पाणी अगदी योग्य प्रमाणामध्ये आपण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आणि गॅस लगेच बंद करायचा आहे. 10 मिनिटं आपण याला चांगली वाफ काढून घेऊया. पिठी आपण झाकून ठेवली तोपर्यंत इथे मी मोठी परात घेतली. याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घालून घेऊया. ज्यावेळेस आपण पीठ मळून घेतो म्हणजे काय होईल की पीठ अजिबात खाली परातीला चिकटणार नाही, त्याच्यासाठी मी तुपाचा हात अशा पद्धतीने चोळून घेतला. अशी मोठ्या भांड्यामध्ये पिठी काढून घ्यायची म्हणजे आपल्याला मळायला एकदम सोपं जातं, व्यवस्थित अशी मळता येते. आता आपण पिठी जी आहे ती काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता पिठीला छान अशी वाफ बसलेली आहे आणि याच्यामधून अजून चांगल्यापैकी वाफा निघतायत. पीठ आपलं गरमच आहे. आता आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे आणि त्या तांब्याच्या बुडाला तुपाचा हात लावून घ्यायचा आणि पिठी आपल्याला सुरुवातीला लगेच चांगली तांब्याने किंवा तुम्ही मॅशर घेऊ शकता, वाटी घेऊ शकता, जे काही सोपं वाटत असेल ते घेऊ शकता. आणि त्यांनी पीठ आपल्याला सुरुवातीला गरम असतानाच लगेच अशा पद्धतीने मळून घ्यायचे. तांब्याने अशा पद्धतीने याच्यामधल्या ज्या काही गुठळ्या आहेत ते आपण एक सारख्या मोडून घेऊया, म्हणजे आपली पिठी जी आहे ती अगदी लोण्यासारखी मऊसूत होते आणि उकडीचे मोदक जे आहे ते खूप छान असे अगदी दिवसभर सुद्धा मऊसूत राहतात. पीठ चांगलं मळून घ्यायचं, मोदक खूप छान तयार होतात. आता मी सुरुवातीला तांब्याने 2-3 मिनिटं हे पीठ छान असं रगडून घेते. तुपाचा हात चोळून घ्यायचा थोडासा, म्हणजे तांब्याने हे पीठ आपल्याला छान असं इथे रगडता येतं. पीठ जेवढं आपण चांगलं मळून घेऊ तेवढे उकडीचे मोदक अगदी मऊसूत असे आपले तयार होतात. तर बघा आता इथे सुरुवातीला मी तांब्याने छान असं हे पीठ थोडंसं एकजीव करून घेतलं. याच्यामध्ये ज्या गाठी होत्या त्या मोडून घेतल्यात. आता हे पीठ आपण हाताने चांगलं असं मळून मळून घेऊया. आता आपण तांब्या साईडला ठेवूया आणि हातानेच हे पीठ चांगलं मळून घेऊ. हाताला थोडंसं तूप लावून घ्या किंवा मग थंड पाण्यामध्ये हात अगदी थोडासा ओलसर करून घ्या, जास्त पाण्याचा वापर करू नका. आता आपण थोडं थोडं करत अशा पद्धतीने पीठ हे मळून घेऊया. एवढ्या प्रमाणामध्ये आपले किती मोदक तयार झाले मी तुम्हाला ते सुद्धा सांगते. तर बघा आता अशा पद्धतीने थोडं थोडं करत पीठ घ्यायचं आणि चांगलं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जे भांड्याला आपले पीठ चिटकलं ते चमच्याने अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे.
तर बघा या पद्धतीने इथे मी मऊसूत असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ अगदी मऊसूत असं आपलं झालेलं आहे. अशा पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं. आता याच्यामधून थोडासा गोळा आपण हातावरती घेऊया आणि एक सारखा करून पेढ्याचा आकार असा चपटा करूया, म्हणजे आपल्याला लगेच कळेल की याच्या जर कडा चिरल्या तर अजून एक 2-3 मिनटं पीठ आपण मळून घेऊ शकतो. तर बघू शकता पीठ आपलं अगदी छान असं झालेलं आहे. आता मी याला असं चपटं करून बघते तर कडाला अजिबात कुठे चिरा गेलेला नाही, म्हणजे पीठ आपलं छान असं मळून तयार झालेलं आहे. आता हे पीठ छान असं मऊसूत राहण्यासाठी इथे मी पिशवी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये हे पीठ ठेवणार आहे, म्हणजे शेवटचा मोदक बनवूपर्यंत पीठ आपलं असंच मऊसूत राहतं, अजिबात कडक होत नाही. असंच जर हवेशीर ठेवलं तर ते लगेच कडक होऊ शकतं. आता याचे आपण मोदक बनवायला घेऊया. तर इथे मोदक मी साच्यामध्ये बनवणार आहे, मला जास्तीचे मोदक बनवायचे तर अशा पद्धतीने साच्यामध्ये एक सारखे आणि पटकन तयार होणारे हे मोदक इथे मी साच्यामध्येच तयार करणार आहे. तर साचा घेतलाय, साच्याला इथे मी तुपाचा हात चोळून घेतलाय आणि पीठ थोडंसं इथे मी भांड्यामध्ये काढून घेतलंय. बाकीचं पीठ आपण पिशवीमध्ये असं झाकून ठेवलंय, म्हणजे ते कडक होणार नाही. जसं पीठ लागेल तसं तसं आपण थोडं काढून घेऊ शकतो. आता हातावरती आपण थोडासा गोळा घेतलाय पिठाचा, चांगला एकसारखा मळून घेतला आणि अशा पद्धतीने लांब गोळा करून घ्यायचा आणि मोदकाच्या साच्यामध्ये घालून घ्यायचा. तुपाचा हात लावायचा आणि अशा पद्धतीने आतून एकसारखं पीठ आपल्याला या साच्यामध्ये दाबून घ्यायचे. कुठे जाड कुठे पातळ असं न करता एकसारखं पीठ आपल्याला याच्यामध्ये दाबून दाबून घ्यायचं, म्हणजे मस्त असा मोदक आपला तयार होतो, जास्त पीठ लागत नाही. आता इथे मी तांदळाची पिठीसुद्धा घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण बोट बुडवून अशा पद्धतीने मोदक एकसारखा आतून पीठ जे आहे ते दाबून घेतले साच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचे. तर सारण घेतलं की हातावरती असं लांबकी गोळी करून घ्यायची आणि ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं भरायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित सगळ्या मोदकामध्ये सारण आपलं व्यवस्थित भरलं जातं आणि मोदक खूप छान लागतो. आता थोडंसं पीठ घ्यायचं आणि वरतून अशा पद्धतीने लावून घ्यायचं आणि मोदक छान असा बंद करून घ्यायचा. साच्यामध्ये एक सारख्या आकाराचे आणि मस्त असे कळीदार मोदक आपले तयार होतात. तर बघा आता मी छान असं वरतून बंद करून घेतलाय मोदक. शेवटी आपल्याला तुपामध्ये हात बुडवायचा आणि मस्त असा एक सारखा मोदक म्हणजे आपला प्लेन तयार होतो. आणि बघा या पद्धतीने आपला मस्त असा मोदक तयार झालेला आहे. आता मी साच्यामध्ये सगळे मोदक जे आहेत ते साच्यामध्ये बनवून घेणार आहे. आणि बघा किती सुंदर असा मोदक आपला इथे तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी संपूर्ण मोदक जे आहे ते साच्यामध्येच बनवून घेणार आहे. खूप सुंदर असा मोदक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता या पद्धतीने आपण संपूर्ण मोदक साच्यामध्ये बनवून घेऊया आणि बनवून झाले की नंतर मी तुम्हाला दाखवते मस्त असे मोदक आपले तयार झालेत. तर बघा या पद्धतीने इथे मोदक मी बनवून घेतलेत, अजून काही बनवायचे राहिलेले आहेत. आता याच्यावरती मी अशी छोटे छोटे केसरचे काड्या लावून घेतल्यात, म्हणजे छान असा रंग येतो. आता चाळण घेतली, चाळणीला तुपाचा हात चोळून घेतल्यानंतर याच्यावरती आपल्याला मोदक ठेवून घ्यायचे. याच्यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिटं हे मोदक आपल्याला छान असे वाफवून घ्यायचे.
झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनटं छान असे मोदक आपण वाफवून घेतले आणि तुम्ही बघू शकता आपण ज्या केसरच्या काड्या ठेवल्या होत्या छान असा रंग मोदकावरती आलेला आहे. अशा पद्धतीने मोदक इथे मी वाफवून घेतलेत. एक सारख्या आकाराचे मस्त असे कळीदार मोदक आपले तयार झालेत. बनवायला एक आपण साच्यामध्ये बनवले त्याच्यामुळे जास्त वेळ काही लागलेला नाही. अशा पद्धतीने मोदक इथे मी तयार केलेले आहेत. आता अर्धे मोदक माझे बनवून झालेत, अर्धे मोदक बनवायचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण मोदक बनवून घेते आणि छान असे 10 ते 12 मिनिटांमध्ये वाफवून घेते. संध्याकाळी आरतीसाठी हा प्रसाद मी इथे बनवलेला आहे. तर हे उकडीचे मोदक इथे मी आपण संध्याकाळी आरतीमध्ये सगळ्यांना वाटूया. तर अशा पद्धतीने आपले उकडीचे मोदक इथे तयार झालेले आहेत. तर आपण 4 कप ओलं खोबरं घेतलं होतं आणि 4 कप आपण इथे तांदळाची पिठी घेतली होती. त्याच्यापासून आपले 70 ते 75 उकडीचे मोदक इथे तयार झालेले आहेत. तर खूप छान अशा एकसारख्या आकाराचे आपले उकडीचे मोदक इथे साच्यामध्ये आपण तयार केलेले आहेत आणि मस्त रंग आलेला आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे उकडीचे मोदक तयार केले. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.